नमस्कार, मी आज साताऱ्यात आहे आणि साताऱ्यातून कास पठारावर येण्यासाठी निघालो होतो. माझी व्यवस्था कास पठारावर करण्यात आली होती. मला सांगण्यात आलं होतं की तुम्हाला कास पठारावर राहायला जायचं आहे. आता कार्यक्रमाचे संयोजक जिथे व्यवस्था करतील तिथे राहायला जायचं असतं, हा ढोबळ नियम. त्यामुळे त्यांच्यासोबत आलो आणि इथे आल्यावर कळलं की मला प्रकृती रिसॉर्टमध्ये निवासाला थांबायला सांगितलं आहे. प्रकृती आणि डॉक्टर दांडेकर ही दोन नावं ऐकल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपण काही दिवसापूर्वी हा प्रयत्न केला होता की इथे आलो पाहिजे, बाकी इथे राहायचं आहे तर मग बाकीची व्यवस्था कशी होऊ शकेल याचाही विचार करत होतो आणि त्यांच्यासोबतच राहायला मिळणार म्हटल्यावर अजून जरा बरं वाटलं होतं. या प्रकृतीची ओळख करून द्यायला मी तुम्हाला आलोय, म्हणजे माझ्या प्रकृतीची नाही, या प्रकृतीची. प्रकृती रिसॉर्ट हा एक आयुर्वेदिक रिसॉर्ट आहे, एक निसर्गात राहण्याचा आनंद आहे. आता रिसॉर्ट म्हटलं की तुम्ही म्हणाल असे रिसॉर्ट तर अनेक ठिकाणी, त्यात काय जायचं, अजून वेगळी ओळख काय करून येत आहे, कुलकर्णीचा नवीन ब्रँडिंगचा धंदा सुरू केला की काय असं तुम्हाला वाटण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पण हे रिसॉर्ट त्या टाईपचं रिसॉर्ट नाही आहे जसं आपण समजतोय. हे संपूर्णतः आयुर्वेदिक उपचार करणारं रिसॉर्ट आहे आणि रिसॉर्ट यासाठी की इथे प्रिकॉशन हे जास्त महत्वाचं आहे, काळजी जास्त महत्वाची आहे. निरोगी माणसांनी इथे यावं आणि आरोग्य बिघडून घेऊ नये यासाठी इथं आलं पाहिजे असं डॉक्टर दांडेकर सांगत असतात. मला वाटलं की याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, कारण जे जे आपल्याला आवडतं ना ते ते इतरांच्यापर्यंत पोहोचवावं यासाठीच या रिसॉर्टची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला मी आलो.
हाय, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी अश्विनी महांगडे आणि आज मी आहे प्रकृती आयुर्वेदिक रिसॉर्टमध्ये सातारा येथे. सातारा हे खूप अभिमानाने सांगण्यासारखं नाव आहे. साधारण 20 वर्ष प्रकृती लोकांसाठी काम करत आहे, आयुर्वेदाच्या माध्यमातून काम करत आहे. बऱ्याच लोकांना इथे येऊन अतिशय उत्तम अनुभव आलेला आहे आणि त्यातलीच मी एक आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी, कारण काम करत असताना पळतोय, धावपळ करतोय, या सगळ्यामध्ये स्वतःसाठी वेळ देता येत नाही. पण मला 3 दिवसाची सुट्टी मिळाली आणि मी प्रकृतीमध्ये आले. सो ही एक आनंदाची गोष्ट. त्याचबरोबर इतक्या वर्षानंतर मला असं वाटतंय की आता नवीन कामाची सुरुवात करण्याआधी माझं मन, माझं शरीर हे शांत असायला हवं आणि म्हणूनच मी इथे पंचकर्मा ही ट्रीटमेंट घेतलेली आहे. अतिशय चांगला अनुभव आलेला आहे. सो हाच अनुभव तुम्हा सगळ्यांसोबत मी शेअर करणार आहे. हल्ली ना आपण चपलांचा वापर खूप जास्त प्रमाणात करतो, जमिनीवर झोपत नाही. या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या शरीरावर त्याचा निश्चितपणे वाईट परिणाम होत असतो.
त्यामुळेच मला असं वाटतं की हा ट्रॅक मला खूप अट्रॅक्ट करतो, कारण ॲक्युप्रेशरसाठी हा ट्रॅक बनवला गेला आहे या वेगळ्या पद्धतीच्या दगडांचा वापर करून. आणि ह्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आयुर्वेदात या आधीही लिहून ठेवलेल्या आहेत, पण या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा करायला आपल्याला तितकीशी आपल्यापर्यंत माहिती नसते. त्यामुळेच आज मी इथे आल्यानंतर अशा अनेक गोष्टी, म्हणजे ॲक्युप्रेशरसाठीचा हा ट्रॅक, पण त्या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मी घरीसुद्धा आरामात करू शकते. तर इथल्या डॉक्टरांनी मला त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला मी सगळ्यांना सांगेन की एकदा प्रकृतीमध्ये नक्की या. सगळ्यात महत्त्वाचं असतं आपले मसाजेस इथे होत असतात त्यावेळी वापरलं जाणारं तेल. आता मी जेव्हा पहिल्यांदा इथे आले तेव्हा पहिल्या दिवशी मला असं वाटलं की सगळ्यांसाठी कॉमन एकच तेल आहे आणि त्यानेच सगळ्यांचे मसाजेस केले जातात, पण अगदीच तसं नाही आहे. जेव्हा मी डॉक्टरांशी बोलायला लागले तेव्हा याविषयी अधिक माहिती मिळाली की आपल्या प्रत्येकासाठी ही इथे वेगवेगळ्या प्रकारची तेलं आहेत आणि त्यानेच आपला मसाज केला जातो.
विसुभाऊंच्या कुटुंब रंगले काव्यात नंतर डॉक्टरांचं कुटुंब रंगलंय आरोग्यात अशी किंवा कुटुंब रंगलंय निसर्गात असं म्हणावं लागेल. म्हणजे स्वतः डॉक्टर आहेतच आहेत, मुलगाही तेच काम करतो, मुलीलाही आता त्याने नॅचरोपॅथीचं शिक्षण देऊन इथेच आणलंय आणि बायकोला या कामातून रिटायर्ड करून अध्यात्माच्या कामात लावलंय. त्यामुळे डॉक्टर आता अगदी निवांत आहेत.
येस.
या सगळ्या रिसॉर्टच्या मागच्या आपल्या कल्पना काय आहेत? कारण रिसॉर्ट असं म्हणताय आणि तुम्ही डॉक्टर आहात, उपचारही करताय.
आयुर्वेद म्हटल्यानंतर ती एक पॅथी आहे असा बऱ्याच वेळा संबंध लावला जातो की ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद. खरं तर आयुर्वेद हे आपल्या भारतीयांचं जीवन जगण्याचं शास्त्र आहे असं त्याच्याबद्दल म्हटलं जातं. आणि त्यातला एक खूप सुंदर श्लोक आहे, कारण 5500 वर्षापूर्वी लिहिलेला, समदोषः समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मा इंद्रिय मनः स्वस्थ इत्यभिधीयते. म्हणजे निरोगी कुणाला म्हणायचं? नुसतं त्याचे दोष धातू वगैरे शरीर चांगले, रिपोर्ट चांगले त्याला नाही आहेत, तर ज्याचं मन, आत्मा, इंद्रिय हे सुद्धा आनंदी आहे, प्रसन्न आहे. मग अशा स्वास्थ्य असणाऱ्या लोकांचं स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम अशी पहिली प्रतिज्ञा आम्हाला फर्स्ट इयरला आयुर्वेदिक कॉलेजमध्ये करून घेतली जायची. मग फर्स्ट इयरलाच हे माझ्या डोक्यामध्ये होतं की जर ही जीवन जगण्याची कला आहे तर लोकांना बरं करणारे तर सगळेजणच काम करतायत, पण लोक आजारीच पडू नयेत, त्यांना डॉक्टरांच्याकडे जायलाच लागू नये, त्यांनी ड्रगलेस आणि सिम्पटमलेस आयुष्य जगावं. त्यामुळं जो आपल्या वेदांच्यामध्ये लिहिलेला पूर्ण दिनचर्या, ऋतुचर्या, तसं आहार व्यवस्था असा असणारा एखादा प्रकल्प असावा अशी इच्छा मी माझ्या गुरुजींच्या जवळ व्यक्त केली की असं काही करता येईल का. आणि माझे गुरुजी वैद्यराज आत्माराम वामन दातार शास्त्री, ज्यांना बृहत्रयी रत्न हा पुरस्कार मिळाला होता आणि ते महाराष्ट्रातले एकमेव वैद्य आहेत हा सन्माननीय पुरस्कार मिळवणारे, त्यांनी आशीर्वाद दिला की हे तुझं नक्की पूर्ण होईल. आणि आज आपल्याला हे सगळं दिसतंय. गेली 23 वर्ष हा प्रकल्प चालू आहे.
मला या सगळ्यामध्ये एक गोष्ट इंटरेस्टिंग अशी वाटली, ते म्हणजे जन्मतारीख आणि माणसांची प्रकृती. म्हणजे जन्मतारखेवरून ज्योतिष सांगणारे खूप आहेत. <laughs> म्हणजे अंकशास्त्रानुसार इतक्या तारखेला जन्म म्हटल्यावर असं असतं, तसं असतं, हे सगळं असतं. जन्मतारखेवरून माणसाच्या प्रकृतीचं सांगणं हे एक सूत्र काय आहे आणि ते आपण खूप छान पद्धतीने सांगता.
ॲक्च्युअली आयुर्वेदाबद्दल असं म्हणायचं झालं तर त्याचा ट्रीटमेंटचा जो पार्ट आहे किंवा प्रिव्हेन्शनचा जो पार्ट आहे त्याच्यातलं एक खूप छान वाक्य आहे की one for all and all for one. म्हणजे ताप आला की त्रिभुवन कीर्ती घ्या, पित्त झालं की सुतशेखर घ्या, असा खरा आयुर्वेद नाहीये. आयुर्वेद म्हणतो की रोगावर औषध नको, रोग्यावर म्हणजे व्यक्तीवर औषध करा. मग व्यक्ती तितक्या प्रकृती. मग ही प्रकृती बनते केव्हा, तर आपल्याकरता आपल्या आईच्या पोटात आपली गर्भधारणा होते त्यावेळेला. मग तो जो ऋतू आहे, माणूस हा निसर्गाचा एक भागच आहे, निसर्गासारखाच तो आहे. जसं आपण उन्हाळ्यामध्ये कपडे वेगळे वापरतो, हिवाळ्यामध्ये कपडे वेगळे वापरतो, तसं आपल्या शरीरामध्ये त्या ऋतूंप्रमाणे बदल होत असतात. आई वडिलांचं स्त्री बीज आणि पुरुष बीज हे त्या ऋतूप्रमाणे बनलेलं असतं आणि त्याप्रमाणे प्रकृती बनते. आता हा झाला शास्त्रीय भाग. आता गमतीशीर भाग सांगतो. समजा एखादा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीत जन्म झालेला व्यक्ती असेल, त्याच्या जन्माच्या पाठीमागं 9 महिने गेलं तर गर्भधारणा उन्हाळ्यात असते. म्हणजे डिसेंबर महिन्यातला जन्म म्हणजे हिवाळ्यासारखी प्रकृती असा विचार नाहीये, तर गर्भधारणा उन्हाळ्यात झाल्यामुळं उन्हाळ्यासारखी प्रकृती असा विचार आहे. मग उन्हाळा कसा आहे? उष्ण. मग ह्या लोकांना भूक जास्त लागते, तहान सहन होत नाही, बंदिस्त हवा चालत नाही, परफेक्शनिस्ट असतात, अतिप्रामाणिक असतात, स्वच्छताप्रिय असतात. डावीकडनं कोणी ओव्हरटेक करून उजव्या गल्लीत शिरलं की ह्यांचा तिळपापड होतो. मग असं सगळं वर्णन त्या प्रत्येक जन्मतारखेचं आयुर्वेदामध्ये आहे.
मग याच्यानुसार आपला उपचार असतो.
हो, यानुसार उपचार असतो. म्हणजे समजा एखादा गुडघ्याचं ऑपरेशन टाळण्यासाठी आलेला आहे आपल्याकडे किंवा स्पॉन्डिलोसिसचं ऑपरेशन टाळण्यासाठी आलेला आहे, तर काय केलं जातं, समजा एखादी जानेवारी महिन्यातली व्यक्ती आहे, त्यांच्या जन्माच्या मागं 9 महिने गेल्यानंतर गर्भधारणा उन्हाळ्यात झाल्यामुळं त्यांच्या अंगात आधीच कोरडेपणा असणार, मग त्यांना कमी वयातच हाडं कटकट वाजण्याचा त्रास होऊ शकतो, वंगण कमी त्यांचं लवकर होऊ शकतं. मग अशा लोकांना खाल्लेल्या अन्नाचं पचून त्यातलं कॅल्शियम त्यांच्या पोटात पचून गुडघ्यात कसं जाईल, कमरेत कसं जाईल, अशी ट्रीटमेंट या जन्मतारखेप्रमाणे केली जाते. म्हणजे जनरली गुडघे दुखतात म्हणल्यानंतर ऑपरेशन करून टाका, स्पॉन्डिलोसिस आहे म्हणल्यानंतर ऑपरेशन करून टाका, हेच आपल्याला माहिती आहे. पण आपल्या भारतीय शास्त्रामध्ये पहिला प्रश्न असा येतो, अहो कॅल्शियम कमी व्हायला तुम्ही काही कुपोषित घरात राहता का?
नाही, त्याच्या दयेनं खाऊन पिऊन सुखी आहोत आम्ही. म्हणजे इकडून कॅल्शियम जात आहे, त्याचं पचून दाढी वाढतीये, नखं वाढतायत, नखांना कॅल्शियम मिळतंय, मग गुडघ्यात का जात नाही, मणक्यात का जात नाही? हा विचार आयुर्वेदात आहे. आणि ह्याचं मूळ कारण त्याप्रमाणे मूलगामी चिकित्सा जी आयुर्वेदात सांगितली ती करायला या जन्मतारखेचा खूप छान उपयोग होतो. गर्भधारणा झाल्यानंतर पहिल्या 7 महिन्यांमध्ये 7 धातू बनतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. त्यातला 5वा धातू अस्थि धातू आहे. मग जो गर्भधारणेचा 5वा महिना जो असेल आईच्या पोटातला, त्याप्रमाणे गर्भावस्थेत हाडं बनली याचा विचार करून या अस्थिकरता कुठल्या तेलानं मसाज करायचा, कुठला एनिमा द्यायचा. आता आजकाल पंचकर्म गल्लोगल्ली झालेलं आहे, कोविड नंतर आयुर्वेदाचा प्रसार खूप झालेला आहे, पण त्याच्यामध्ये हा विचार आणि निवासी उपचार हे केल्यामुळं अजून त्याचा फायदा होतो.
आयुर्वेद प्रत्येकाला पडलेला एक प्रश्न आहे की आयुर्वेद म्हणजे काय? खरं तर नाटकाला पंचम वेद म्हणणारे आम्ही आणखी एक वेद आमच्या आयुष्यात आहे आणि तो आयुर्वेद हा कदाचित पाचवा आणि नाटक सहावा, किंवा नाटक पाचवा असेल तर आयुर्वेद सहावा असं वेदच म्हणायला हवं, कारण या वेदांनीच आम्हाला सगळं काही शिकवलेलं आहे. हा तिथूनच आलेला आयुर्वेद आहे.
हो हो हो
आताची उपचार पद्धती, आयुर्वेद, धर्म हा सगळा उपचारांच्या मध्ये, औषधांच्या मध्ये कसा आहे? कारण धारा येते धर्मा अशी व्याख्या केल्यानंतर धर्म प्रत्येक आपल्या जगण्याशी संबंधित येतो.
बरोबर.
तसा आयुर्वेद कसा आहे?
खरं तर आयुर्वेद हा आपल्या सगळ्याच प्राचीन विद्यांच्या प्रमाणे अतिशय प्रगत होता. म्हणजे सुश्रुत संहितेमध्ये सर्व प्रकारची ऑपरेशन सांगितलेली आहेत. अगदी डोळ्याच्या कॅट्रॅक्टच्या ऑपरेशनला लेअर टू लेअर कसं जायला पाहिजे हे त्या काळामध्ये, अहिंसेच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी ते सगळा अभ्यास करून लिहून ठेवलेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना एक अभिमान वाटावं असं शास्त्र आहे. त्याच्यामध्ये नुसते औषध आहेत, प्रिव्हेन्शन आहेत, फक्त इम्युनिटीचा काढा घ्यायचा आहे असं नाही आहे मंडळी. तर त्याच्यामध्ये सगळे ऑपरेशन्सपासून सगळं लिहिलेलं आहे.
आज त्याला राजाश्रय मिळायला चांगला लागलेला आहे. तर आज ना उद्या याच्यावर संशोधन होऊन आयुर्वेद हा आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग होईल असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या भारतातल्या जे काही सगळे वैद्य आहेत किंवा होऊन गेलेले आहेत त्यांच्या पाठीशी आपण एक राष्ट्र म्हणून राहायला पाहिजे असं मला नेहमी वाटतं. कारण तुमच्यापैकी ज्यांचा केमिस्ट्री हा सब्जेक्ट असेल त्या सगळ्या लोकांना एक बेसिक रिॲक्शन माहिती आहे. ॲसिड प्लस अल्कली ही न्यूट्रलायझेशनची प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया चरक संहितेमध्ये, जी चरक संहिता आज 5000 वर्षापूर्वीची असं म्हटलं जातं, त्याचा सुरुवातीचा श्लोक आहे अग्निवेश कृते तंत्रे चरक प्रतिसंस्कृते. म्हणजे अग्निवेशांनी त्याच्या किती हजार वर्ष पूर्वी ती संहिता लिहिली आपल्याला माहीत नाही. त्याच्या नागिण याच्या चिकित्सेमध्ये श्लोक आहे क्षारो याती माधुर्यम शीघ्रम अम्लोपसंहिता. म्हणजे क्षार आणि आम्ल एकत्र आल्यानंतर माधुर्य म्हणजे न्यूट्रल ते होतात. मग हे सगळं आपल्या शास्त्रात आहेत, हे खरे आपले शास्त्रज्ञ आहेत. आणि आजही भारतात जे वैद्य काम करतायत त्यांच्याकडे शास्त्रज्ञ म्हणून जर आपण बघितलं गेलं तर आपला राष्ट्रधर्म हा टिकण्याकरता खूप छान मदत होणार आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे आपल्याला स्टीम बाथ माहिती आहे, सोना बाथ माहिती आहे, असे 13 प्रकारचे शेक ग्रंथांमध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकी एक जेंता कुटी, या कुटीच्या शेजारी आपण उभे आहोत. ह्या कुटीमध्ये पॅरालिसिस झालेले, जुनाट वाताचे पेशंट, या सगळ्या लोकांना आतमध्ये बसून स्टीम, यानंतर जसा घाम येतो तसा पूर्ण घाम फुटून शरीरातला सगळा वात नाहीसा होण्याकरता अशा कुट्या या प्रत्येक पंचकर्म सेंटरमध्ये असायला पाहिजेत. आणि आपल्याकडे जसं म्हटलंय की आपली जेवायची वेळ ठरलेली असते, आपण गुरुवारीच अमुक एखादा उपास करतो, मुहूर्त बघून करतो, तसं दिवसाचे पार्ट केलेले आहेत की पहाटेच्या काळात कुठल्या ट्रीटमेंट व्हाव्यात, वाता ट्रीटमेंट पहाटे 6 वाजता व्हाव्यात. ह्या सगळ्या वेदाला धरून जर हा आयुर्वेद केला तर हा राष्ट्रधर्म आरोग्यवान व्हायला मदत होईल. धर्म, अर्थ, काम, मोक्षाणाम आरोग्यम मूलमुत्तमम. एखाद्या आजींना मेडिटेशन करायचं असेल तर गुडघा दुखत असेल तर कसं मन शांत होईल? धर्म, अर्थ, काम, मोक्ष मिळण्यासाठी या आयुर्वेदाचं महत्त्व आहे असं मला वाटतं.
येस.
जरा डॉक्टरांना अजून एक वेगळा प्रश्न विचारूया. डॉक्टर साहेब, या सगळ्या वैद्यराज म्हणायला पाहिजे डॉक्टर साहेब नाही, हां, या सगळ्या प्रकारामध्ये इथे ठीक प्रकृतीमध्ये कुठल्या कुठल्या स्वरूपाचे उपचार नियमितपणे केले जातात? म्हणजे असं ठराविक पेशंट येतो की आपलं एक ठरलेलं आहे, काय काय आणि कसं होतं?
बेसिकली बऱ्याच वेळेला काही शिबिरं वगैरे अनेक ठिकाणी चालतात, 7 दिवस शिबिरं. तर असं प्रकृतीत हे नाही, प्रकृती हे व्यक्तित्वाप्रमाणे उपचार करणार असल्यामुळं मग या ठिकाणी हे जे मेटॅबॉलिझमवाले जे काही आजार असतील, लो मेटॅबॉलिझमचे आजार आजकाल ज्याला म्हणलं जातं लाईफस्टाईल डिसऑर्डर, मग डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉईड, हे ड्रगलेस होण्याकरता इथे उपचार आहेत. ऑपरेशन्स टाळण्यासाठी जसं आपण म्हणलं स्पॉन्डिलॉसिस असेल, संधिवात असेल, याच्याकरताचे उपचार आहेत. इनफर्टिलिटी हा आजकाल खूप मोठा इश्यू झालेला आहे. उशिरा लग्न आणि सगळ्या कारणांच्यामुळं मूल होत नाही, मग त्याला सगळे दुष्परिणाम करणारे उपचार करण्यापेक्षा या नैसर्गिक उपचारांचा त्याच्यावर खूप सारा फायदा होतो. गाऊट असेल, अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आयुर्वेदामध्ये जे जे काही उपलब्ध आहे किंवा पूर्वी याच ह्याच्यासाठी केरळला जायला लागायचं, आज गेली 23 वर्ष केरळचे सगळे उपचार हे आज महाराष्ट्रीय म्हणून आपण इथे सगळे करतो आहोत. सगळ्या आजारांवर इकडे उपचार होतात. आणि प्रिव्हेन्शन, ज्यांच्या घराण्यामध्ये कॅन्सर आहे, डायबिटीस आहे, अशा नातवंडांपासून त्या आजोबांना आम्ही सांगतो की आत्तापासून त्यांना ह्या संस्कृतीमध्ये आणा. त्यांना उपचाराची गरज असेलच असं नाही, पण एक फॅमिली डॉक्टरसारखा एक घरगुती सल्ला, बाबा रे तुझं पोट सुटतंय तर आत्तापासून सूर्यनमस्कार घाल, म्हणजे वडिलांसारखी डायबिटीस होणार नाही, असे प्रिव्हेन्शनचंही काम इकडे केलं जातं.
मला आता रिसॉर्ट शब्द लिहिलाय म्हणून आजार नाहीये, मला आजारी वाटू द्यायचं नाहीये, पण तरीही काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे एक एक असं असतं की फील माणसाच्या मनामध्ये, मी आजारी नाही आणि मी का दवाखान्यात जाऊ, मी का उगाच कुठेतरी एखाद्या केंद्रात जाऊन उपचार घेऊ.
बरं.
पण मला पर्यटन म्हणूनही यायचं आहे आणि माझ्यावरचे काही प्रिव्हेन्शन म्हणूनचे उपचार पण करून घ्यायचे आहेत. अशी सुविधा आपल्याकडे आहे? कारण तुम्ही रिसॉर्ट नाव दिलंय.
हो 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 अशी सुविधा आहे. म्हणजे काय, तुम्ही सगळ्यांच्या घरात तुमच्या गाड्या आहेत. हां, ह्या गाड्या तुम्ही बिघडल्यावर गॅरेजला घेऊन जाता, ते बरोबरच आहे. म्हणजे तुम्ही आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जाता, पण त्याचं शेड्यूल ठरलेलं सर्व्हिसिंग जे आहे ते तुम्ही कधी चुकवत नाही. का? तर ती गाडी आयत्या वेळेला तुम्हाला कुठं दगा देऊ नये म्हणून. आणि तसंच अचानक हार्ट अटॅक आला, असं अचानक कधी काही होत नसतं. आपण शरीराच्या घंटा ऐकायला विसरत असतो. तर मी नेहमी सगळ्यांना सांगतो की खूप घाईत आहे म्हणून पेट्रोल भरायला विसरलो असं करतो का? नाही करत. मग तसंच जसं गाडीचं सर्व्हिसिंग करतो, मोबाईल रिचार्ज करतो, गाडीत पेट्रोल डिझेल घालतो, तसं या आपल्या शरीरामध्ये आपल्याला काही होऊ नये, आपली गाडी अशीच सुसाट 100पर्यंत छान पळत राहावी, या ह्याच्याकरता हे प्रिव्हेन्शन करायला पाहिजे. ज्याला कास पठारला तुम्ही फिरायला याल किंवा इकडं साताऱ्यामध्ये सज्जनगड आहे, औंध आहे, गोंदवलं आहे, या ह्याला फिरायला येता, त्याला एखाद दुसरा इथं दिवस इथं राहून तुम्ही ही शरीरशुद्धी, ज्याला डिटॉक्स म्हटलं जातं, ते करू शकता. ते राहणं ज्यांना शक्य नाही आहे अशा लोकांना फक्त बाबा मला मसाज घ्यायचा आहे, किंवा एखादी गृहिणी असेल तिला फक्त काही वांग आलंय, तिला चेहऱ्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे, केस गळतायत केसाचे, असं एका तासाची ट्रीटमेंट म्हणजे तुम्ही एका तासापासून इथं तुमच्या शरीराची काळजी घेण्यासाठी येऊ शकता.
याची ओळख व्यवस्थित करून घ्यावी लागणार आहे. हा प्रकार काय आहे ते नीट समजून घ्यावा लागणार आहे. लोकांना रिसॉर्ट म्हणजे व्यवसाय वाटू शकतो, पण हा व्यवसाय नाही, तर ही एक भन्नाट अशी रिलॅक्स होण्याची थेरपी आहे. मी माझा अनुभव सांगतो, प्रचंड ॲसिडिटीचा अटॅक आल्यानंतरच मी इथे येऊन थांबलो होतो. म्हणजे पहिल्यांदा निघून गेलो, पुन्हा ॲसिडिटी आली, डॉक्टरांनी परत बोलवलं, थांबलो आणि दिवसभरात मी आपला अगदी टकाटक होऊन तुमच्यासमोर संध्याकाळच्या कार्यक्रमाला होतो आणि आता परत तुमच्याशी निवांत बोलतोय. हा फरक असतो. त्यामुळं या सगळ्याची नीट माहिती घेऊन इथे नक्की एकदा यायला हवंच असं मलाही वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा.